लाडक्या बहिणींनो, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आम्ही स्क्रुटिनी सुरू ठेवलेली आहे आणि लाडक्या बहिणीचे जे जे महिला अपात्र झालेले आहेत आणि बघा यामध्ये 26 लाखापेक्षा जास्त महिला अपात्र झालेल्या आहेत आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी बघा 14,000 पुरुषांनी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने जे अर्ज भरलेले होते त्यांची आम्ही संपूर्ण स्क्रुटिनी करणार आहोत, त्यांची संपूर्ण जी पडताळणीची माहिती आम्ही मागवणार आहोत. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. कालच GR प्रसिद्ध झालेला आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑगस्ट हप्ता वाटप संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. बघा, काय महत्त्वाची माहिती आणि काय मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची आणि लाडक्या बहिणीसाठी काय महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, पुढे माहिती पुढे बघत राहा, व्हिडिओ पूर्ण बघत राहा, कंटिन्यू व्हिडिओ पुढे वॉच करत राहा. पुढे बघा, कालच तुम्हाला GR दाखवला मी की 9 सप्टेंबरचा जो GR आहे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिना वाटप संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची आणि मोठी आणि गुड न्यूज समोर आलेली आहे. बघा, 2025 व 26 इथं बघू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात वाटप संदर्भात हा GR आहे आणि तुम्ही इथं बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेतील पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025च्या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी बघा, आर्थिक लाभ अदा करण्यासाठी हा जो GR आहे तो देण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भात बघा 344 कोटीचा जो निधी आहे तो शासनाने प्रशासनाने विभाग म्हणून सचिव व महिला बालविकास विभागाकडे यांच्याकडे अर्थसंकल्प निधीसाठी वितरणीसाठी दिलेला आहे. बघा, त्या संदर्भात मोठी आणि सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. काय मोठी गुड न्यूज आहे, काय मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, कंटिन्यू तुम्हाला तेव्हाच माहिती कळणार आहे की काय माहिती आहे. पुढे बघत राहा. मिळालेल्या माहितीनुसार बघा, मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासूनच ऑगस्ट महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीचा हप्ता हा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र आता पहिला आठवडा उलटला तरीही महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे निर्माण झालेलं आहे. यात महिला आता नाराजी होत आहे की लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो वाटप व्हावा.
तसेच पुढे बघा, त्याचबरोबर सरकारचा लाडकी बहीण योजना यशस्वीरित्या सुरू ठेवण्याचा संकल्प आहे. या योजनेत जो काही लाभ आहे तो अशाच प्रकारे सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे, असेही आदिती तटकरे मॅडम यांनी म्हटले आहे. दरम्यान ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्ता म्हणजेच 3000 रुपये एकत्र येणार या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. आणि कालच रोजी जो GR प्रसिद्ध झालेला होता त्या संदर्भात तुम्ही माहिती आता बघितलीच आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. त्यामुळे बघा 2-3 दिवसामध्ये किंवा आपण तुम्हाला आता डायरेक्ट स्पष्ट लाडकी बहीण बघा GRची वाट बघत होती. GR आपण व्हिडिओ टाकून टाकून GR मागवलेला आहे. बघा म्हणजे जेवढे रिक्वेस्ट केलेली होती की त्या संदर्भात शासनाने GR प्रसिद्ध करावा आणि GR आपण फायनली आलेला आहे. आणि लवकरच आता लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो खात्यामध्ये जमा होणार आहे. स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले की लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही जे आहेत ते खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात. लाडक्या बहिणींना 2-3 दिवस अजून वाट बघा. आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आणि सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि फायनली शासनाने जी मागणी होती ती मान्य केलेली आहे. म्हणजे लवकरच आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, 14वा हप्ता, 13वा हप्ता लवकरच वाटप सुरू होणार आहे. आणि आता फायनली GR आला, GR आला म्हणजे वाटप करणे आता त्यांना आता वाटप द्यायचाच आहे. बहुतेक बहिणींना असं वाटतं की हा हप्ता मिळणार नाही आता बघा, म्हणजे 13वा प्लस 14वा हप्ता जो आहे तो मिळणार नाही असं बहुतेक महिलांना वाटत होतं, बहुतेक ताईंना असं वाटत होतं. परंतु कोणत्याही क्षणी तुम्हाला आता पैसे येऊ शकतात, त्यामुळे काळजी करण्याची काही गरज नाही, टेन्शन घेण्याची कोणत्याही प्रकारे गरज नाही. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे ही सर्वात मोठी बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसुद्धा खुश झालेल्या आहेत, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम फायनली सिलेक्ट झालेली आहे. फायनली त्यांना 15-1500 3-3 हजार रुपये खात्यामध्ये येऊ शकतात कोणत्याही क्षणी. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, म्हणजे 340 कोटी जो आहे, 340 कोटीचा जो निधी आहे, 340.31 कोटीचा निधी जो आहे तो वटविण्यात आलेला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. आता बघा DBTद्वारे तुम्हाला हा खात्यामध्ये लवकरच येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे अकाउंटमध्ये जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. बघा पहिला आठवडा पण उलटला, आता दुसरा आठवडा तुमचा सुरू झालेला आहे. दुसऱ्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना 100% पैसे येणार म्हणजे येणार. आणि आता GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. बघा GR आला म्हणजे तुम्हाला 1-2 दिवसच वाट बघावी लागते. GR आला म्हणजे त्यांना वाटप करणे भागच पडणार आहे बघा.
आणि अशा प्रकारे खूप मोठी ही गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. फायनली लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते वाटप सुरुवात होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो चिंता करण्याची कोणतेही कारण नाही, कोणतेही टेन्शन घेण्याचं कारण नाही. लाडक्या ताईंसाठी ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणीसुद्धा खुश झालेल्या आहेत, कारण GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे प्रशासनामार्फत, शासनातर्फे. आणि बघू शकता की लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो वेळेवर जमा होणार आहे. तर लवकरच 3-3 हजार रुपये तुम्हाला कोणत्याही क्षणी येऊ शकतात किंवा 1500 तुम्हाला माझ्या माहितीनुसार 1500 मिळू शकतात. ज्यांना ऑगस्ट हप्ता मिळाला नाही त्यांना येऊ शकतात, म्हणजे ज्यांना जुलै ऑगस्ट हप्ता मिळाला नाही त्यांना 3000 येऊ शकतात. तर अशा प्रकारे सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. आता फायनली जो GR आहे तो प्रसिद्धसुद्धा झालेला आहे. संपूर्ण जी माहिती तुम्हाला मी समजून सांगितलेली आहे. 9 तारखेचा GR तुम्हाला मी स्पष्टीकरणसुद्धा दाखवून दिलेला आहे की 9 तारखेचा 9 सप्टेंबरचा काल GR हा प्रसिद्ध झालेला आहे. आणि सर्व लाडक्या ताईंनी, लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण बहुतेक बहिणी वाट बघत होत्या की पैसे कधी येणार आहेत, केव्हा येणार आहेत. सर्वीकडे चर्चा सुरू झालेली होती की लाडक्या बहिणींना पैसे केव्हा येणार आहेत, काय येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही आता चिंता करण्याची तुम्हाला काही गरज नाही. ताईंनो, कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे अचानकपणे येऊ शकतात खात्यामध्ये. आणि आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. कोणत्याही क्षणी तुम्हाला हे पैसे अकाउंटमध्ये DBTद्वारे ट्रान्सफर होऊ शकतात. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, आता GR प्रसिद्धसुद्धा झालेला आहे आणि पुढील तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा देण्याचा निर्णय शासनाने लवकरच घेणार आहे. त्यामध्ये आता बघा बैठकासुद्धा झालेल्या आहेत. लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपयेसुद्धा जे वचन आहे आम्ही ते वेळेवर पूर्ण करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. आताच्या क्षणाची मोठी बातमी, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला ज्या आहेत त्या फायनली खुश झालेल्या आहेत. कारण जो लाडक्या बहिणी वाट बघत होत्या की हप्ता कधी येणार आहे, काय येणार आहे, आता फायनली लवकरच हप्ता तुम्हाला वाटप सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे ही खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. अखेर त्यांची प्रतीक्षासुद्धा संपलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो तुम्हाला बघा कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि GRचा तुम्हाला फायदा झाला म्हणजे तुम्हाला माहिती मिळाली की नाही ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे फायनली महिला व बालविकास विभागातर्फे हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे येऊ शकतात. त्यामुळे हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासनातर्फे हे परिपत्रक जाहीर झालेले आहे आणि लवकरच तुम्हाला लाडक्या बहिणींना ही पेमेंट खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला एकच करायचं आहे, तुम्ही KYC करून ठेवा, खाते KYC eKYC तुम्ही करून ठेवा, एवढेच कामं तुम्हाला फायनली करायचे आहेत. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.